इचलकरंजीतील जयहिंद मंडळाच्या मैदानावर शिवाजी विद्यापीठ अंतर्गत इंटरझोनल महिला खो-खो स्पर्धेला प्रारंभ झाला. पहिल्या सामन्यात MGM Karad संघानं सांगलीच्या GA संघावर 1 डाव 4 गुणांनी मात केली. या स्पर्धेत सांगली, सातारा आणि Kolhapur जिल्ह्यातील 12 संघातील 200 महिला खेळाडू सहभागी झाल्या आहेत. इचलकरंजीतील night college, Rotary club, Rotary heritage आणि रोटरी इनरव्हील यांच्या वतीनं शिवाजी विद्यापीठ इंटरझोनल महिला खो-खो स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेचं उद्घाटन रोटरी क्लबचे अध्यक्ष संजय घायतिडक, इंडस्ट्रियल इस्टेटचे अध्यक्ष राहुल खंजिरे, इनरव्हील क्लबच्या ईशा खंडेलवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. सलामीच्या सामन्यात SGM Karad संघानं वर्चस्व राखत सांगलीच्या GA संघावर 1 डाव 4 गुणांनी मात केली, तर सांगलीच्या MG कन्या महाविद्यालयानं देऊरच्या SKM college संघावर 1 डाव 5 गुणांनी मात केली. शिवाय इस्लामपूरच्या KRP कन्या महाविद्यालय आणि इचलकरंजीच्या नाईट कॉलेज संघांनी प्रतिस्पर्धी संघांवर मात केली. या स्पर्धेतून नांदेड इथं होणाऱ्या अश्वमेघ महाराष्ट्र राज्य क्रीडा स्पर्धेसाठी आणि हरियाणा इथं होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ खो-खो स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठाच्या महिला संघासाठी निवड केली जाणार आहे.